तुमच्या बातमी आमची क्षितिज पर्व न्यूज सदैव आपल्यासोबत भारतात सर्वप्रथम डॉक्टर प्रकाश शेंडगे यांच्या संकल्पनेतून कामगारांसाठी ऑन दी स्पॉट मेडिकल हेल्थ चेकअप करून देण्याची सुविधा साकारली असून याचा मोठ्या प्रमाणात कामगारांना आणि कंपनी चालकांना फायदा होणार असून अतिशय वाजवी दरात ही सुविधा देण्याचं काम ओम गगनगिरी हॉस्पिटल हेल्थ सर्व्हिसच्या माध्यमातून डॉक्टर प्रकाश शेंडगे हे देणार असून आज उल्वे येथील या हेल्थ सर्व्हिसचं उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी प्रदेश सदस्य सुमित मोरे नवी मुंबईचे माजी महापौर सुधाकर सोनावणे नवी मुंबई रिपाई अध्यक्ष महेश खरे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड पनवेल महानगरपालिका अध्यक्ष प्रभाकर कांबळे प्रभारी जिल्हाध्यक्ष मोहनीश गायकवाड रिपाई नेते मोहन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते संकल्पना डॉक्टर प्रकाश शेंड यांचा आणि रिपब्लिकन पक्षाचा अत्यंत जवळचा संबंध आहे कामगारांची गरिबांची सेवा करायची मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रीटमेंटला किंवा टेस्टिंगला बरेच पैसे लागतात अल्प दरामध्ये हो आणि ज्या ब्लड टेस्ट आहे इतर काय कळले ज्या टेस्ट आहेत एक्स रे आहे अशा पद्धतीच्या ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट करण्याची संकल्पना ओम गगनगिरी हॉस्पिटल एज्युकेशन हेल्थ सर्व्हिसेस ही संकल्पना डॉक्टर प्रकाश देणगे यांची आहे आणि कारखान्यामध्ये काम करणारे जे कामगार आहेत झोपडपट्टीमध्ये राहणारे जे गरीब आहेत अशा गरिबांना अनेक वेळेला टेस्ट वेळ वेळेला न केल्यामुळे अचानक सर्वांना अटॅक येत गोल गरीब समाजातल्या लोकांनाही त्याला कोण काय कोणता रोग आहे किंवा काय झालेला नाही याची कल्पना मिळत नाही आणि त्यामुळे अचानक अनेक लोकांचा प्राण जातो त्याला वाचवण्यासाठी त्यांचं आयुष्य वाढवण्यासाठी

सर जसं तुम्ही सांगितलं तसं सा, आपण दोन हजार नऊ पासून आपण हेल्थ सेंटर मध्ये आहोत आपले कॉपरेशनला वीस बेड हॉस्पिटल आहे परंतु इंडस्ट्रीमध्ये कंपनीमध्ये कॉल सेंटर जी, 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 जे एन पी टी किंवा बऱ्याच ठिकाणी जेव्हा वर्करांचं प्रत्येक वर्षी मेडिकल चेकअप करणे हे रेकमेंडेशन असतं प्रत्येक ठिकाणी आम्हाला जेव्हा मेडिकल चेकअप करायला एवढ्या सगळ्या इन्स्ट्रुमेंट घेऊन जाणं डिफिकल्ट होतं वेळ जातो तर त्याकरता आम्ही काय केलं ऑन द हेल्थ चेकअप ऑन व्हील हा कन्सेप्ट तयार केला त्या कन्सेप्टच्या अंडर आपल्या बसमध्ये सर्व टेस्ट ज्या इंडस्ट्री करता कुठल्याही कुठल्याही एम्प्लॉईज करता लागणार त्या सर्व होतात त्याच्यामध्ये एक्स रे आहे ई सी जी आहे ऑडिओमेट्री आहे लंग फंक्शन टेस्ट आहे ब्लड कलेक्शन आहे विजन टेस्ट आहे आणि डॉक्टर चेकअप्स आणि ह्या सर्व टेस्ट करायला फक्त आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात बसेसला फक्त इलेक्ट्रिक कनेक्शन केली तर फुल्ली एसी युनिट्स असतात किती बाहेर किती साऊंड असला गर्मी असली तर एम्प्लॉय कम्फर्टेबल मेडिकल चेकअप करतो आणि आपण अशा आपल्याकडे टोटल चार व्हेइकल्स आहेत रिसेंटली आपल्याला जेएनपीटी च अप्रुव्हल मिळाल्यामुळे हे डायग्नोसिस सेंटर चालू केलंय तर तिथे हे आपल्याला जे एन एअरपोर्ट आणि नियर बायचे कंटेनर टर्मिनस फॅक्टरीज आहे ह्याच्याकरता बेनिफिट होणार आणि जिथे बल्क असणार आहे तिथं आपण मेडिकल चेकअप त्यांच्या प्रिमासिसमध्ये चालू करतो आणि आपला जो रिपोर्टिंग सिस्टीम आहे इज वन ऑफ द बेस्ट म्हणजे कंपनीमध्ये दोन चेकअप करता पर्पज असतो की एकदम एम्प्लॉईची हेल्थ कशी आहे आणि त्यांचं ऑडिट फेल व्हायला नाही पाहिजे आपण रिपोर्टची स्वतःहून जी सिस्टीम तयार केलेली आहे आणि रिपोर्ट आता मी रिसेंटली व्हॉट्सअपवर हो देतो ते रिपोर्ट कुठल्याही ऑडिटमध्ये पास शंभर टक्के होतात आणि इंडियामध्ये ज्या ज्या इंडस्ट्रीज करता जी लायसन लागतात त्या जवळजवळ सर्व आपल्याकडे आहेत त्यामुळं मला हे सेंटर चालू करताना भरपूर आनंद होत आहेत माझी टीम माझी फॅमिली सर्वजण ह्याच्याकरता दिवस रात्र प्रयत्न करतात मेहनत करतात म्हणून आपण ह्या स्टेजला आता आहोत शासनाकडून आर्थिक मदत जर मिळत नाही तरी परंतु शासनाकडून जे लायसनिंग असतं म्हणजे एक्झाम्पल डिश करता फॅक्टरीज करता डायरेक्टर ऑफ इंडल सेफ्टीचे सर्टिफिकेट सर्जनचे ते आपल्याला अप्रूव्ह करून देतात जे एन पी टीकरता जे एन पी टी डॉग सेफ्टीचं लायसन्स आहे ते आपल्याकडे आहे डीजी सेफिंग ज्या एजन्सी जे लोक शिपवरती जाणार आहेत त्याच्याकरता जी एजन्सी लागते त्याच्याकरता आपण अप्रुव्ह मेडिकल चेकअप म्हणून आहोत आणि माझ्या ज्या बेसिक डिग्री आणि माझी स्पेशलायझेशन जे इंडस्ट्रियलची जी डिप्लोमा आहे आणि जी, जी आपली फॅसिलिटी आहे ह्याच्यामुळे आपल्याला त्या डिग्रीज मिळत आहे अप्रुव्ह मिळतं इझिली सेकंड थिंग आपण क्वालिटी वर्क देत असल्यामुळे आपल्याला ॲडिशनली आपण वर्कर लोकांचं फर्स्ट ट्रेनिंग करणं करण्याकरता पण आपल्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अप्रूव्ह दिले तसं फायनान्शियली सपोर्ट नाही मिळाला तर बाकी ऑफिसर चांगले असतात आणि वर्करांचं तर क्वालिटी आणि सेकंड थिंग टाइम हे दोन्ही वाचल्यामुळे कंपनी सुद्धा आम्हाला प्रिफर करतात आणि ऑफिसर सुद्धा आम्हाला रेकमेंडेशन करतात इतर लॅबच्या मनाने आपल्या लॅबचे जे रेट्स आहेत डायग्नोसिसचे ते किती नॉर्मल लॅब्स जे रेट्स असतात जे आम्ही ज्या सगळ्या टेस्ट करतो ते जवळजवळ जवळजवळ दोन हजार प्लस टेस्ट रेट असतात बेसिक तर ते आपण एक सहा ते सातशे मध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के मध्ये आपण सर्व टेस्ट करतो पर्पज काय आहे की आपल्याला एका दिवशी आम्ही शंभर दीडशे एक टीम करते आम्ही मागच्या फायनान्शियल मध्ये एक लाख लोकांचं मेडिकल चेकअप केलेलं आहे त्यामुळे आम्ही बल्क मध्ये काम केल्यामुळे आम्हाला आमचा स्टाफ आहे प्रत्येकाला एकाला माझ्याकडे अशी मुलं आहेत की एक्स रे त्यांनी जवळ दहा लाख एक्सरे एका एक मुलाने केलेले आहेत पाच पाच लाख एसीजी एकट्यानी केलेले आहेत त्यामुळे काय मुलं फास्ट काम करतात क्वालिटी क्वालिटीवर ठेवतो आहे आणि प्रोसेसिंगची सुद्धा कॉस्ट जी आहे जी जे रिएजंट वगैरे बल्कमध्ये मागवल्यामुळे आम्हाला स्वस्तपणे ते पडतात त्यामुळं आम्ही म्हणजे व्हेरी मिनिमम प्रॉफिट त्या दृष्टीवरती आपण एक पंचवीस तीस टक्के ते पस्तीस टक्के नॉर्मल रेटपेक्षा मध्ये काम करतो